24 तासानंतर चार राशीचे नशीब पालटणार. शनिदेवाच्या कृपेमुळे अचानक होणार धनलाभ. नमस्कार स्वामी भक्तांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे एक विशेष महत्त्व आहे. प्रत्येक ग्रहाची चाल किंवा राशी परिवर्तनामुळे राशीचक्रातील इतर राशींवर सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही बाजूने परिणाम होत असतो. शनी ग्रह सध्या कुंभ राशीत आहे. 21 फेब्रुवारीला शनी कुंभ राशीत अदृश्य होणार आहे. शनीच्या या चालीचा काही राशींवर सकारात्मक तर काही राशींवर नकारात्मक परिणाम दिसून येईल. चार राशींचे नशीब उजळून येईल. या राशींचे नशीब पालटेल आणि त्यांना भरपूर फायदा होईल. त्या चार राशी कोणत्या? चला तर जाणून घेऊया. मेष. ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या या चालीचा मेष राशीच्या लोकांना चांगलाच फायदा होणार आहे. या दरम्यान त्यांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबाबरोबर हे लोक जास्तीत जास्त वेळ घालवेल. या राशीच्या लोकांच्या सुख सुविधा वाढेल. यांची आर्थिक बाजू बळकट होईल. वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी राहील. मिथुन. या दरम्यान मिथुन राशीचे लोक जीवनाचा भरपूर आनंद घेईल. जोडीदाराबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळेल. आर्थिक समस्या दूर होईल. नशिबाचा साथ मिळेल. एवढंच काय तर नोकरी आणि प्रगतीचे योग जुळून येईल. हा मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ काळ ठरणार आहे. सिंह. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांना शनीच्या या चालीचा फायदा दिसून येईल. यांच्या आयुष्यात सुख समृद्धीत वाढ होईल. आयुष्यात सुखाचा आनंद घेऊ शकेल. कुटुंबातील सदस्यांबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवू शकेल. आर्थिक बाजू मजबूत होईल. पैसा खर्च करताना विचारपूर्वक करावा. कामात प्रगतीचे योग जुळून येत आहे. शनिदेवाची तुमच्यावर कृपा दिसून येईल. धनु. शनिदेवाच्या कृपेने या राशीच्या लोकांना कष्टाचे फळ मिळेल. वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी नांदेल. जोडीदाराबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळेल. याशिवाय जे काम हाती घ्याल त्यात भरघोस यश मिळेल. सुख, समृद्धी आणि प्रतिष्ठा वाढेल. धनलाभाचे योग जुळून येत आहे, ज्यामुळे व्यक्तीची आर्थिक बाजू सुधारेल.